चला तर आज मोड आलेल्या मटकीची झणझणीत उसळ बनवूया. यासाठी मोड आलेली मटकी इथे मी धुवून घेतलेली आहे. कुकरमध्ये घालायची, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा हळद आणि पाणी घालून याला 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. शिट्या काढून घेतल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड करायचा आहे. आता इथे मटकीची उसळ बनवायला घेऊया. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं, 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालायचं आणि चांगलं जिरं मोहरी छान खमंग सुगंध यायला लागला की हिंग घालायची. 2 मोठे बारीक चिरलेले कांदे छान तेलावर गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. यानंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यानंतर यामध्ये पाव चमचा हळद पावडर, 1.5 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट घालायची. यानंतर 1 चमचा धणे जिरे पावडर आणि इथे मी 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तो मिक्स करायचा आहे. यानंतर पाणी घालायचं आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे. यामध्ये आलं लसूण आणि कांदा आणि खोबरं हे भाजून वाटण केलेलं आहे, ते सुद्धा घालायचं आहे. यानंतर उकडलेली मटकी घालायची आणि गरज लागेल तसं इथे पाण्याचा वापर करायचा. तर मी अजून 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान एक खदखदून कड काढून घ्यायचा आहे. याला छान एक उकळी आलेली आहे. आता शेवटी 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. मटकीऐवजी तुम्ही मुगाची उसळसुद्धा याच पद्धतीने बनवू शकता. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. खूपच अगदी टेस्टी, तोंडाला पाणी सुटेल अशी झणझणीत आणि चमचमीत आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे. आता ही गरमागरम उसळ सर्व करायची आहे पावासोबत. उसळ सर्व करायची. यानंतर कांदा घालायचा, बारीक चिरलेला गाठिया शेव आणि वरून गरमागरम रस्सा घालायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबू पिळायचा आहे. खायला खूपच मस्त लागते. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.